बातमी Devendra Fadnavis यांच्या वक्तव्याची. Devendra Fadnavis यांनी महिलांबाबत एक वक्तव्य केलंय. सेनेत महिलांच्या सहभागाची प्रथा ही अहिल्यादेवींची होती असं भाष्य Devendra Fadnavis यांनी केलंय. त्यांची न्यायव्यवस्था गुन्हेगाराला कठोर शिक्षा करणारी होती असंही फडणवीसांनी म्हटलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून अहिल्यादेवी होळकरांना अभिवादन केलं गेलं. यावेळेस त्यांनी हे भाष्य केलंय.
त्या काळामध्ये पहिल्यांदा सेनेमध्ये महिला सेनानींची तुकडी तयार करणाऱ्या अहिल्यादेवी होळकर होत्या. ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे. आणि हे सगळं करत असताना खरं म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी तिथली जी कला आहे, तिथले जे आर्टिसन्स आहेत यांच्याकरता केलेलं कार्य, त्यांच्याकरता तयार केलेली बाजारपेठ आणि त्या बाजारपेठेला एक प्रकारे राष्ट्रीय दर्जा देण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलेलं आपण बघितलं.